नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि हा दिवसाची सुरुवात असा पाऊस येतो आहे, खूप असा पाऊस चालू आहे. 3 ते 4 दिवस झाले आणि बघताय तुम्ही, आणि खूप हवाही आहे आणि पाऊसही आहे. 4 दिवसापासून लगातार पाऊस चालू आहे. तर पण छान वाटतंय वातावरण आता असं, कारण पाऊस पडत असला की छानपैकी थंड असं वातावरण होतं आणि त्याच्यानंतर छान वाटतं, थंडक होऊन जाते सगळीकडे. आणि पाऊस जर नसला तर थोडंफार असं हे असतं, ऊन सावली, पण ना गरमी खूप होते त्याच्यामुळे. तर मग पाऊस पडतोय ते छान आहे. थोडे दिवस बंद होता पाऊस, पण नेमका आता चालू झालेला आहे. जेव्हा साफसफाईला लागायचं आहे, कारण आता मी सकाळी यशचं टिफिन वगैरे मुलं स्कूलमध्ये गेले आहेत, त्यांचं सगळं आवरून झालं. त्याच्यानंतर पाणी वगैरे आले आहे ते भरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग बेड वगैरे नीट करून घेत आहे. हॉलचं जाळं वगैरे मी कालच काढून घेतलं होतं, आजही काढून घेणार आहे थोडंफार. आणि गणपतीचं आगमन होणार आहे, गणपती बाप्पा आता प्रत्येकाच्या घरी विराजमान होणार आहेत, तर म्हणून मी साफसफाईला सुरुवात करून घेत आहे. आता पाऊस काय, पाऊस चालूच राहणार आहे. नेमका आताच पडला आहे, सगळं धुवायचं वगैरे आहे, सगळं बेडशीट वगैरे, पण म्हटलं चला ते नंतर करूया. आंघोळ वगैरे आवरून घेतली आणि त्याच्यानंतर थोडंफार जे जाळं वगैरे होतं ते काढून घेणार आहे. आणि ही किचन ओट्याच्या वरची भिंत बघताय ना तुम्ही, काय माहिती पूर्ण असं सिलन आली आहे, ते मी काढून टाकलं होतं मागच्या वेळेस, तुम्ही बघितलंच होतं एका व्हिडिओमध्ये. पूर्ण काढून घेतलेलं आहे. पूर्ण कलर असा निघत होता आणि नाही काढला असताना तर पूर्ण कलर असा पडत होता किचन ओट्यावर, तर म्हणून पूर्ण काढून टाकलेला आहे भिंतीचा कलर मी. आणि ओलावा असा पूर्ण भिंतीवर झालेला आहे, म्हणून कलर वगैरे काही केला नाही आहे. नंतर बघू म्हटलं. आता साफसफाईला सुरुवात झालेली आहे.
किचन ओट्याचं म्हटलं किचनचे जे पूर्ण डबे वगैरे आहेत, छोटे छोटे बॉटल असतात, प्रत्येक गृहिणी प्रत्येक आपल्या काढलं की खूप सारं सामान वगैरे निघत असतो. तर या पद्धतीने आणि ही साफसफाईला मला पूर्ण संध्याकाळ होणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत इतकं शेअर करूया. म्हणजे हा काल गुरुपुष्यामृत योग होता ना गुरुवारचा, हा बुधवारचा साफसफाईचा क्लिनिंग आहे. दोन ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण क्लिनिंगला काढलं ना मी एकसारखं सगळं क्लिनिंग करून घेतलं होतं, पूर्ण घराचं जाळं वगैरे काढून घेतलं. संध्याकाळी 7 ते 8 वाजून गेलेले होते आणि दुसऱ्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होता. म्हटलं चला क्लिनिंग वगैरे थोडंफार केली आहे, गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे म्हणून साफसफाईला सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर गुरुपुष्यामृत योग होता म्हणून सगळी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. गुरुवार आहे, खूप छान असा योग जुळून आलेला होता. म्हटलं चला आपण नेहमी करतच असतो, तसंही मी पौर्णिमेला वगैरे मी गॅसची अन्नपूर्णा मातेची पूजा वगैरे करून घेत असते. तर या पद्धतीने मी सगळं इथे करून घेणार आहे, पूजा वगैरे करून घेणार आहे. आणि बघू शकताय तुम्ही अन्नपूर्णा मातेची पूजा करून घेत आहे मी इथे. आणि गॅसची शेगडी आहे आपल्याकडे, चुला आहे, जे असेल ते त्याची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. आणि किचनच्या भिंतीच्या मागे स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. त्याच्यानंतर जी इथे वाटीमध्ये तांदूळ वगैरे घेतले आहे त्याच्यामध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापना करायची आहे. त्याच्यानंतर इथेच किचन ओट्यावर तिची पूजा करून घ्यायची आहे. तसं तर आपण प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा माता असतेच, पण इथे किचन ओट्यावर तिची पूजा वगैरे करून घ्यायची. म्हणजे आपल्या किचनला आणि आपल्या किचन जे घर, किचनचा जो रूम असतो तो एक घर स्वयंपाकघर असतं, तिथे आपल्याला कधीही अन्नधान्याची कमतरता होत नाही, कारण अन्नपूर्णा माता तसा आपल्याला आशीर्वाद देत असते. मी हे नेहमीच सांगत असते आणि मी आवर्जून पौर्णिमेला आणि शुक्रवारी हे असं करून घेत असते. आणि गॅसची इतर दिवशी सकाळी पूजा वगैरे तुम्ही पंचमहायज्ञ करतच असाल, जर स्वाध्यायाला जे जातात म्हणजे स्वाध्याय आणि हे केंद्रामध्ये जे जातात ना, तर ते सगळे पंचमहायज्ञ करत असतात की अग्निदेवतेला आपण द्यायचं आहे. तुम्हाला उलटं दिसतं आहे इथे मी आरती वगैरे करताना, पण ते सरळ आहे कारण फ्रंट कॅमेरा लावला आहे मी, बॅक कॅमेरा लावते मी, पण कधी कधी खालीवर होऊन जातं ना, त्याच्यामुळे मला ते हे नाही, मग फ्रंटवाला लावला आहे ना तर उलटंच दिसतं ते. तर छान इथे स्वस्तिक वगैरे काढून घेतली, पूजा वगैरे करून घेतला. आणि ज्या दिवशी असं करते ना मी, इतकं छान आणि प्रसन्न असं वातावरण वाटतं ना घरामध्ये, खूप छान असं वाटतं. तर अशा पद्धतीने पूजा करून घेतलेली आहे. गुरुपुष्यामृताचे योग आहे तर संध्याकाळी इथे लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा वगैरे करून घेणार आहे. आता स्वयंपाकाची तयारी करत आहे. त्याच्या आदल्या दिवशी क्लिनिंग साफसफाई वगैरे करून घेतली होती. म्हटलं चला स्वयंपाक वगैरे करून घेतलेला आहे. मिक्स डाळची भाजी बनवली होती. त्याच्यानंतर पात्र आणलेले होते. म्हटलं चला आता झटपट असे तव्यावरच लावून घेऊया.
पूर्ण स्टीम करायला वगैरे असा एवढा टाईम नव्हता, कारण एवढं करत करतच खूप टाईम जातो पूजेचा वगैरे सगळं म्हटलं ना तर भरपूर असा टाईम लागतो. बाहेर रांगोळी काढणं, हळदीचं लेपन वगैरे सगळंच करून घेतलेलं आहे. पण नेहमीच तुमच्यासोबत शेअर करत असते. तुम्ही म्हणाल नेहमीच काय दाखवते, पण कारण माझं डेली रुटीन आहे, जे मी करते, जे घरात चालू असतं तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्कीच प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हाला हे व्हिडिओ बघता बघताच जर आवडला असेल एखादाही पार्ट थोडंही जरी आवडलं ना तरी माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. तर प्लीज प्लीज एक लाईक जरूर करा. आणि हे बघा छानपैकी तव्यावरच अशी पात्रा लावून घ्यायची आहे. जसं आपण पीठ हे करतो ना पात्रा स्टीम करण्यासाठी त्याच पद्धतीने असं करायचे. आणि छान असे खरपूस थोडं थोडं तेल टाकायचं, जास्त पण नाही लागत. आणि इतके छान असे स्टीम होतात. छोटे छोटे पानं असतील ना तर 3 पानांचं किंवा अगदी छोटे असतील तर 4 पानांचा लेअर करायचा, 3च करायचा. अगदी छान असे छान होऊन जातात ते पानं स्टीम इथे आणि खूप छान आणि कुरकुरीत तसे लागतात खाण्यासाठी. तर आजचा स्वयंपाक झाला आहे, सकाळची कामं वगैरे आवरून झालेली आहे. तर सकाळची अशी घाई गडबड असते माझी कामांची, तर या पद्धतीने कामं चालू असतात आणि साफसफाईला थोडीफार सुरुवात झाली आहे. पुढे काय होणार आहे हे तुमच्यासोबत शेअर नक्कीच करत राहणार आहे. प्रत्येक अपडेट करण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. व्हिडिओ बघितल्या.